साहेब एनर्जी मिनिस्टर असताना.
दोन हजार बावीस रोजी तो.
निदर्शनास एक पॉइंट ऑफ एवढीच आमची विनंती आहे. खरं तर हे बिल इतकं महत्वाचं बिल होतं, आज सकाळी हे बिल जर आमच्या लक्षात आलं आणून आमच्या प्रेझेंट दिसलं असतं, आम्हाला त्यातले मुद्दे काढून चर्चा करता आली असती. या बिलावर अहो तीन दिवस चर्चा, बिलावर चर्चा करायला वेळ नाही. आम्ही आम्ही दोन दोन तीन तीन तास या बिलावर आम्हाला बोलता येईल, परंतु अध्यक्ष महोदय लगेच बिल इंट्रोड्यूस केलं आणि पुन्हा संमत करायसाठी हे चुकीचं होतंय कुठेतरी. महत्वाचं बिल आहे म्हणून, साधा बिल असेल तर विचारलं तर आम्हीच म्हणतो करा मंजूर, लगेच करून टाका सहमती झाली तर. पण यामध्ये मात्र थोडासा वेळ द्यावा. आज इंट्रोड्यूस करावं बिल आणि उद्याला या बिलावर चर्चा घ्यावी, माझी विनंती आहे. निर्णय आपला आहे, अधिकार आपला आहे, आपण जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण आमची विनंती आहे विरोधी पक्षनेता म्हणून विरोधी पक्षातर्फे की हे बिल आज इंट्रोड्यूस करावं आणि उद्या यावर चर्चा करून संमत करावं.
ठीक आहे, या या संदर्भातला आपण निर्णय घेऊ आणि मग मी सभागृहाला अवगत करीन. आपण आता पुढे जाऊया. लेंग कंप्लीट करा.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिडकोच्या वाळूज प्रकल्पाबाबत या विषयावरील श्री प्रकाश सोळंके विधानसभा सदस्य यांच्या दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनाबाबतची ऐतिक अधिक माहिती सभागृहासमोर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहासमोर ठेवण्यात आली.
माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लिंगभाव अर्थसंकल्प विवरणपत्र जनरल बजेट स्टेटमेंट व बाल अर्थसंकल्प विवरणपत्र चाइल्ड बजेट स्टेटमेंट दोन हजार चोवीस पंचवीस हे प्रकाशन सभागृहाच्या पटलासमोर ठेवत आहे.
प्रकाशन सभागृहाच्या पटलासमोर ठेवण्यात आले.
माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विसस यांच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्या संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकशे छत्तीस दोन अन्वये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर सन यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा वर्षाचा अहवाल साठावा वार्षिक अहवाल सभागृहावर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. येईल येईल.
माननीय मृद व जलसंधारण मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अधिनियम क्रमांक तीन मधील कलम एकोणचाळीसच्या पोट कलम चार अन्वये महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांचे सन दोन हजार पंधरा सोळा, सन सोळा सतरा, सन सतरा अठरा व सन अठरा एकोणीस या कालावधीतल्या लेखावरील भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षण यांचा सलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
माननीय कामगार मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियम व कल्याण अधिनियमन एकोणीसशे एकोणसत्तरच्या कलम सातच्या पोट कलम तीन अन्वये अनुक्रम क्रमांक क ते न वरील एकोणीस माथाडी मंडळाचे एकूण पंचवीस वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
त्यांना क टू त्या बिलाची कॉपी वितरित करायला सांगा ना. कधी आता
हा दुसरे आहे ना, ते नाही क ख ग घ
त्यांना द्या, सायटेशन द्या त्यांना, हे द्या त्यांना,
ख
हे द्या.
ख ते न म्हणलं, क ते न म्हणलं ना मी, ख ते ल म्हणलं ना मी, बोललो ना मी. दुसरा, माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र खाद्य सुरक्षा रक्षक नोकरीचे नियम व कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम आठ च्या पोट कलम तीन अन्वये अनुक्रम प ते ल वरील आठ सुरक्षा रक्षक मंडळाचे एकूण आठ वार्षिक अहवाल सभापटलावर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात देण्यात येतील. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. Point of information.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शासनाच्या जमिनीची विल्हेवाट कशी लावली गेली एवढाच एक विषय आहे. अगदी अध्यक्ष महोदय, मौजे मासळ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे ज्या मास मारळ सामुदायिक शेती सहकारी संस्था यांना शासकीय जमीन त्र्याण्णव त्रेसष्ट एकर ही जमीन त्या संस्थेला शेती करायसाठी दोन हजार आठ मध्ये जिल्हाधिकारी तत्कालीन झेंडे यांनी त्यांना ती जमीन अध्यक्ष महोदय दिली होती. अध्यक्ष महोदय, ही जमीन केवळ शेती उपयोगासाठी दिली असताना या त्रेसष्ट एकर जमिनीची विल्हेवाट लावण्यासाठी रिजन्सी निर्माण लिमिटेड आणि अधिकाऱ्यांनी मिळून बारा दिवसामध्ये फक्त ही कंडिशन काय होती, त्रेसष्ट एकर जमिनीवर या जमिनीवर मारळ या जमिनीवर मारळ तालुका कल्याण जिल्हा ठाणेच्या शेती प्रयोजनासाठी ते जर कंडिशन विचार कंडिशन झाला असेल तर ती जमीन परत घेण्याचे सुद्धा त्या आदेशमध्ये नमूद होते.
झालं, गेलो पुढे.
परंतु अध्यक्ष महोदय, मोठा विषय असा आला की बारा दिवसामध्ये करारनामा करून आज या ठिकाणी त्या जमिनीचं व्हॅल्युएशन कमी दाखवून साडेचार कोटीमध्ये साडेचार कोटीमध्ये फक्त ती जमीन बिल्डराच्या घशात त्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी घालून सात हजार कोटीचा घोटाळा अध्यक्ष महोदय केला. यानंतर तक्रारी झाल्या, महसूल मंत्र्याकडे सुनावणी झाली. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी सांगितलं एक सदस्यीय समिती करू आणि चौकशी करू. अध्यक्ष महोदय, तीन महिने झालेत ती चौकशी पूर्ण झाली नाही, पुन्हा मुदत वाढवून दिली आणि ती मुदत वाढवत वाढवत आज तिथे या त्रेसष्ट एकर जागेचा पूर्ण ताबा शासकीय जमीन सरकारी जमिनीचा ताबा बिल्डरांनी घेतला आणि यातून अध्यक्ष महोदय तीस हजार कोटी रुपये हा बिल्डर कमवणार आहे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे, या प्रकरण जे चौकशीचे आदेश महसूल मंत्र्यांनी दिले ते एक महिन्याच्या आत ती चौकशी पूर्ण करून घ्यावी आणि ज्या कंडिशनमध्ये शेती दिली, जागा दिली त्याची ते, ते कंडिशन किंवा ज्या नियमानुसार अटी आणि शर्तीचा भंग झाल्यामुळे ती जमीन परत महसूल विभागाकडे शासनाकडे जमा करावी ही माहिती म्हणून आपल्याकडे देतो आहे.
ठीक ठीक, पाठवा.
मोठं प्रकरण आहे, आपण शासनाला सूचना करून एक महिन्याच्या आत चौकशी करावी एवढे निर्देश द्यावेत अशी विनंती आहे.
चला, शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी. नानाभाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी
मध्ये घुसू कुठेतरी
कल्याणकारी संघटनेच्या वतीनं अध्यक्ष महाराज एक भव्य मोर्चा आझाद मैदानावर आलेला.
येतील ना. उदय सामंत, उदय सामंत.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मागच्या वेळेसही हा मोर्चा आला आणि सरकारने आश्वासन देऊन या उमेद कर्मचारी जे आहेत महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी यांना सरकारने आश्वासन देऊन इथून त्यांना वापस पाठवलं. पण अध्यक्ष महाराज, सरकारने जो विश्वास त्यांना दिलेला होता त्याचं पालन सरकारने केलं नाही. पुन्हा आता या भर पावसामध्ये महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून असंख्य महिला, एकीकडे लाडली बहिणा आपल्या चाललेल्या आहेत आणि एकीकडे लाडल्या बहिणींना चिखलामध्ये त्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्या आपल्या न्यायिक हक्कासाठी भांडतात आहे अध्यक्ष महाराज. त्यांच्या त्या दोन मागण्या होत्या अध्यक्ष महाराज, त्या काही मोठ्या नाहीत, अनेक राज्यांनी त्या लागू केलेल्या आहेत. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्यांचा अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाचा समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समावेश करून घेणे, जेणेकरून निरंतरपणे काम होण्यास मदत होईल. तसंच दुसरा त्यांचा एक मागणी होती की प्रभाग संघ स्तरावरतील केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक याचे इतर उमेद अभियानातील केडरप्रमाणे मानव मानधन वाढ करावी व वर्धित त्यांना देखील पूर्णवेळ काम देण्यास यांचे समुदायस्तरीय संस्थान सक्षम होण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याबाबत असं दोन मागण्या त्यांच्या होत्या अध्यक्ष महाराज. अनेक राज्यामध्ये हे लागू आहे. माननीय मुनगंटीवार साहेब फार आपण सेन्सिटिव्ह आहेत त्याच्यामुळे, आणि भुजबळ साहेब पण या मोहिमेमध्ये पुढे आहेत. माझं म्हणणं आहे की मागच्या वर्षालाही आपण यांना आश्वासन देऊन रवाना केलेलं होतं. लाडक्या बहिणी आहेत, आपण योजना चालवतो.
अवताडे ना बोलवा,
आता या लाडल्या बहिणींना खाली हातानं वापस न पाठवता या उमेदचं जो आलेलं मोर्चा या पावसामध्ये, भर पावसामध्ये, त्या चिखलामध्ये आहे, त्यामध्ये आपण पुढाकार घ्यावा आणि तातडीने यांच्या दोन मागण्या पूर्ण करून या लाडल्या बहिणींना आनंदित रवाना करावं, एवढीच आमची विनंती अध्यक्ष महाराज.
गोंधळ गोंधळ घालणार.
आपण या सरकारला निवेदन करायला निवेदन करायला लावा अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज सूचना करा की निवेदन करा. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज सरकारला निवेदन करायला लावा अध्यक्ष महाराज.
ते सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी जी माहिती आत्ताच सभागृहात मांडली आहे त्याची नोंद घेऊन शासनाने उचित कारवाई करावी. हे बघा, एक लक्षात घ्या, मी संपूर्ण सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना काही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायला देऊ शकत नाही. सकाळी माझ्याकडे काही लोकांनी विनंती केली, काही सदस्य सन्मान्य सदस्यांनी विनंती केली आहे, त्यांना मी संधी देणार. अनिल देशमुख साहेब बोला.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय,
ज्यांची नावं आहेत त्यांना देणार.
देतो ना तुम्हाला, बसा.
अध्य अरे बेटा, आम्ही नोटीस दिली आहे. अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, काय हरकत आहे तुमची, बोला. त्यांची हरकत आहे,
महोदय, सन्मान्य सदस्य Nana patole अतिशय महत्वाची बाब उपस्थित केली. तो मोर्चा आलेला सत्य आहे, परंतु मागच्या मोर्चामध्ये मी स्वतः गेलो होतो माननीय मंत्री महोदयासोबत.
मग तुम्हालाच द्यायला लागेल.
तीन हजार रुपयाचा जो त्यांचा सीआरपीचे पैसे होते ते सरकारने सहा हजार केले अध्यक्ष महोदय. त्यामुळे तोंडाला पाणी पुसले नाही, त्यांना न्याय दिला अध्यक्ष महोदय. आणि आता देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उमेदच्या सर्व लोकांना सांगितलं की आम्ही त्यांच्या मागण्या मान्य करू. यांच्या राज्यापेक्षा या राज्यामध्ये उमेदला आणि सीआरपीला जास्त मदत आहे आणि यापुढे देखील त्यांच्या मागण्या सरकार मान्य करणार आहे, ही बाब मी रेकॉर्डला अपेक्षित करतो.
चला बोला देशमुख साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पुणे पुणे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका, शिरूर तालुका, हवेली तालुका या तालुक्याच्या गावामध्ये गेले अध्यक्ष महोदय गेल्या आठ दिवसापासून रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान त्या ठिकाणी ड्रोन फिरतात, ड्रोन. आणि आठ दिवसापासून अशा पद्धतीने या आंबेगाव तालुका, शिरूर तालुका आणि हवेली तालुक्याच्या अनेक गावामध्ये आठ दिवसापासून ड्रोन फिरतात अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय या भागामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण त्या निमित्तानं पसरलेलं आहे की हे ड्रोन कशासाठी येतात. त्यांनी पोलीस कमिशनरकडे सुद्धा तक्रार केली, एस पी कडे सुद्धा तक्रार केली की या ठिकाणी अशा पद्धतीने रात्री ड्रोन येतात.
नाव नाहीये, नाव नाहीये.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तिथली या, या, या अनेक गावातील जनता भयभीत झाली आहे. त्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून याच्या याच्या बाबतीत निवेदन करावं.
ठीक आहे,
आणि अध्यक्ष महोदय, जे नानाभाऊ या ठिकाणी यांनी जो विषय मांडला अध्यक्ष महोदय, उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटना यांच्या ज्या चार मागण्या अध्यक्ष महोदय, त्या बिचाऱ्या पावसात त्या ठिकाणी बसलेल्या आहेत, हजारो हजारो महिला पावसात बसलेल्या आहेत.
ठीक आहे.
त्याच्यामुळे त्यांच्या ज्या न्याय मान्य आहे त्याला त्या निमित्तानं न्याय देण्याची
आशिष शेलारजी बोला. देतो देतो.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातील आपल्या चर्मकार बंधू भगिनींचा हा महत्वाचा विषय.
एक
अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की आपल्या मुंबई शहरातले चर्मकार बंधू भगिनी one metre by one metre pitch परवान्यामध्ये ऊन वारा पावसामध्ये बसतात आणि अध्यक्ष महोदय सेवा करतात. सध्या परिस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय की आपला पारंपरिक चर्मकार चर्मोद्योगामध्ये पादत्राणे जी बनवतो ती कातड्यापासून बनवतो अध्यक्ष महोदय. आता पूर्वी आपले चर्मकार बंधू जे रस्त्यावर बसायचे ते त्याला झिजली असेल चप्पल तर शिवून द्यायचे, लावून द्यायचे, त्यातनं त्याच्या चप्पलेचं कालावधी कार्यमर्यादा वाढायची. आता यूज अँड थ्रोचा धंदा सुरू झाल्यामुळे प्रत्यक्षामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये अडचणी आल्या.